नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष, हिंदुस्तान चोवीस तासचे मुख्य संपादक डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी आपल्या शेकडो सहकार्यांसह महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्त करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, अल्पसंख्याक राज्यप्रमुख इद्रिस नायकवाडी, प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण, रोजगार आणि स्वयंरोजगार विभाग महाराष्ट्र राज्य प्रमुख मेघा पवार, सरचिटणीस मेहबूब सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी डॉक्टर श्रेयस ठाकूर, पंकज शहा, कुमार नागपाल, सूरज नागे, शमीम खान, शहनाज खान, शाहीन खान, नेहा किरनली यांच्यासह शेकडो सहकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला. डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी सामाजिक क्षेत्रात विविध उपक्रम राबवलेत. रोजगार, कौशल्य विकास, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान दिलंय. दरम्यान अजितदादा पवार यांच्या विकासाच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन महाराष्ट्रात अल्पसंख्याक समाजाच्या उन्नतीसाठी दादांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळत असल्यानं या संधीचं नक्कीच सोनं करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया यावेळी डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी दिली आहे. अशाच बातम्यांसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.